नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मानवतेला काळीमा फासणारी घटना पाटोदा तालुक्यातील पारनेर येथे घडले आहे. पारधी समाजावर प्रतीक खैरलांजीसारखा हल्ला करण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. चोरीच्या संशयावरून पारधी समाजाच्या 2 वर्षाच्या मुलाला जागीच ठार केले असून 10 जणांना गंभीर जखमी केले आहे. या घटनेत न्याय मिळावा यासाठी पीडित कुटुंबातील नातेवाईक तसेच पारधी समाजातील महिला या जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे आल्या होत्या. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. पीडित कुटुंबाने व महिलांनी पालकमंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेण्यासाठी प्रयत्न केला, मात्र त्यांनी दुर्लक्ष करत भेट नाकारल्याचा आरोप पीडिताच्या नातेवाईकांनी केला आहे. तसेच त्यांच्यासोबत असलेले स्थानिक आमदार यांनी देखील त्यांचे म्हणणे ऐकून घेतले नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व भटक्या विमुक्त यांच्याकडे जाणून बुजून सत्ताधारी दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र पाहावयास मिळत असल्याचे आरोप ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केला आहे. राज्यभर दलित व पारध्यांना मारलं जाते. स्वातंत्र्याच्या अनेक वर्षानंतरही या जमातीला व व्यक्तीला माणूस म्हणून जगता येत नाही. 70 वर्षे ज्यांनी सत्ता हाकली त्यांनी पारधी समाजाची अवस्था, सामाजिक जीवनमान उंचावले नाही. पारनेरची घटना गृहमंत्री यांनी गांभीर्याने घ्यावी. तात्काळ पीडित कुटुंबाला संरक्षण तसेच आरोपींना तात्काळ अटक करून कलम 502, 376, 354, 120 ब अंतर्गत ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. कोम्बिंग ऑपरेशन करून सर्व आरोपींना अटक करावी. पीडितांचा तात्काळ चांगल्या दर्जाचा इलाज करावा. पीडितांचे मेडिकल करावे. पीडितांना तात्काळ संरक्षण द्यावे व जोपर्यंत आरोपीला अटक होणार नाही तोपर्यंत 2 वर्षाच्या मुलाचे प्रेत ताब्यात घेणार नाही, अशी कुटुंबाची व संघटनेची भूमिका असून घटनेच्या निषेधार्थ व निर्दयी व्यवस्थेच्या विरोधात पारधी बचाव आंदोलन करणार असल्याची माहिती ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी यावेळी सांगितले. पाहूया.
बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात पारनेर या गावात पारधी समाजावरती समग्र गावगुंडांनी सुनियोजित कट करून या ठिकाणी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये जवळपास 10 ते 11 जण गंभीर जखमी झाले आणि मानवतेला काळिंबा फासणारी घटना ही घडली की त्या हल्ल्यात निर्दयी गावगुंडांनी जो हल्ला केला, जाग्यावरच 2 वर्षाचा मुलगा ठार झालेला आहे. एक गंभीर वृद्ध प्रायव्हेट हॉस्पिटल लोटसमध्ये होता, तोही आज सकाळी दगावलेला आहे. या हल्ल्यामध्ये तब्बल 2 जण दगावलेले आहेत आणि 10 जण गंभीर जखमी आहेत. 2 दिवसापासून या समूहाचा आक्रोश कुणीही ऐकायला तयार नाहीये. खितपत हे सगळे पारधी समाजाचे जखमी अवस्थेमध्ये पीडित कुटुंब बीड जिल्ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पडलेलं आहे आणि म्हणून या समाजाचे असणारे नातेवाईक आणि आम्ही सर्व या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना भेटलोत, SPंना भेटलोत.
आणि या राज्यामध्ये मानवता राहिलेली नाही. पारधी समाज 70 वर्षानंतर सुद्धा सामाजिक स्वातंत्र्य जगू शकत नाही, माणूस म्हणून जगू शकत नाही. केवळ संशयावरून पूर्ण झोपडी जाळून काळे निळे होईपर्यंत झोपेत असणारे माणसं मारले जातात, तरी सुद्धा इथली यंत्रणा हलत नाही.